हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयाबद्दल जो अनेक पुरुषांच्या मनात अस्वस्थता निर्माण करू शकतो, पण बहुतेक वेळा तो गुपितही राहतो. तो विषय म्हणजे Erectile dysfunction, म्हणजेच प्रायव्हेट पार्टमध्ये ताठरता येण्याची अडचण किंवा ती टिकून न राहणे. या समस्यांमुळे अनेक पुरुष मानसिकदृष्ट्या खचतात, जोडीदारासोबत नातं तणावपूर्ण होतं आणि त्यांचा आत्मविश्वास कोसळतो. पण या सगळ्यांवर आजच्या वैद्यकीय विज्ञानात ठोस उपाय उपलब्ध नाहीये. याबाबत प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक नाईन्टीन एटी फाय पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर, जळगाव सारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे आणि संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये असतात आणि शनिवार रविवार मुंबई, पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. डॉक्टर मुंदडा यांच्या मते Erectile dysfunction ही केवळ लैंगिक समस्या नसून ती आरोग्याच्या अनेक बाजूंशी निगडीत आहे. मधुमेह, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, हार्मोन असंतुलन, झोपेची कमतरता, तणाव, मद्यपान, धूम्रपान आणि अनियमित जीवनशैली या समस्यांचे मुख्य कारण आहे. काही रुग्णांमध्ये मानसिक अडथळ्यांमुळे ताठरता येत नाही, जसे की सेक्सशिवाय नकारात्मक अनुभव, जोडीदाराशी तणावाशी संबंध किंवा परफॉर्मन्स विषयीची भीती. म्हणून इरेक्टाईल डिस्फंक्शनमुळे मूळ कारण शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये या सर्व पैलूंवर खोल वैद्यकीय तपासणी केली जाते, हार्मोनल टेस्ट केले जातात, रक्तप्रवाह परीक्षण, स्ट्रेस लेवल मूल्यांकन आणि आवश्यक असल्यास मानसिक आरोग्य परीक्षण देखील केलं जातं. उपचाराबाबत बोलायचं झालं तर आधुनिक वैद्यकीय अशा विविध उपचारांचे लैंगिक सोल्युशन उपलब्ध आहे. यामध्ये सर्वात सामान्य म्हणजे P D E five inhibitors. ही औषधे शरीरात रक्तप्रवाह सुधारतात, ताठरता येण्यासाठी मदत करतात आणि रुग्णांसाठी टेस्टोस्टेरॉन सप्लिमेंट थेरपी उपयोगी ठरते. जेव्हा हार्मोनची कमतरता असते, मानसिक कारणांसाठी सेक्स काउन्सिलिंग, रिलेशनशिप थेरपी आणि थोडक्यात मनोवैज्ञानिक आहार अत्यंत प्रभावी ठरतो. काही प्रकारांमध्ये erectile dysfunction vacuum pump device आणि low intensity shock wave therapy सुद्धा दिली जाते, ज्याने लघवीच्या भागात रक्तप्रवाह सुधारतो आणि नैसर्गिक इरेक्शनमध्ये मदत होते. आणि विशेष म्हणजे आयुर्वेदिक, होमिओपॅथिक संयोजन उपचाराचाही आशाकिरण क्लिनिकमध्ये खूप यशस्वी ठरलेले आहेत, जे रुग्णांच्या काउन्सिलिंगवर आधारित निवडलं जे रुग्णांच्या काउन्सिलिंगवर आधारून निवडलं जातं. या उपचारांसोबतच जीवनशैलीतील बदल हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की संतुलित आहार, नियमित व्यायाम, तणावाचे व्यवस्थापन, रोजची झोप, तिचा दर्जा आणि अल्कोहोल, इतर तंबाखू वस्तूंपासून दूर राहणं हे सगळं काही Erectile dysfunction सुधारण्यासाठी मदत करू शकतं. अनेकदा रुग्णांना वाटतं की एकाच गोळ्याने सतत ठीक होतं, पण वास्तविक ही गोष्ट खरी नसते. प्रत्येक रुग्ण वेगवेगळा असतो. त्याच्या शरीराची रचना, त्याची गरज, त्याची मानसिक स्थिती, आरोग्याची पातळीचे उपचार ठरवावे लागतात. त्यामुळे सेल्फ मेडिकेशन न करता अनुभवी सेक्सोलॉजिस्टचा सल्ला घेणं हे सुरक्षित आणि परिणामकारक ठरतं. शेवटी डॉक्टर उमेश मुंदडा सांगतात की लाज, संकोच, गैरसमज याच्या आड समस्यांना दाबणं म्हणजे आपल्या आयुष्यातील समाधान, नात्यातील सुसंवाद गमावणं. आधुनिक वैद्यकीय प्रणालीने आज हे संपूर्ण बरे होऊ शकणारे स्थिती बनवली आहे. फक्त वेळेत पाऊल उचलण्याची गरज आहे. यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या लैंगिक आयुष्यात अडथळे येत आहेत तर आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये अनुभवी डॉक्टरांची मदत घ्या, चाचण्या करा आणि योग्य उपचार घ्या. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातला बदल घडवणारा ठरू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. अजून अशाच वैद्यकीय मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न खाली कमेंटमध्ये लिहा, आम्ही नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.